ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे प्रश्न आलेला आहेत की महाशिवरात्री निमित्त तर बरेचसे प्रश्न असे आहेत की म्हणले महाराज म्हणले महाशिवरात्रीला काय करावं लागतं, म्हणजे शिवपूजा वगैरे अगर आम्हाला जसं सहजरित्या घडेल असं काय करता येईल, या संदर्भात प्रश्न केलेले आहेत. खूप जणांचे प्रश्न आहेत. जे काही जुन्या मंडळी आहेत त्यांनी काही प्रश्न नाही तर त्यांना माहित आहे मी काय सांगत असतो ते, पण नवीन मंडळीचे खूप प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत महाशिवरात्री निमित्त. तर जास्त अवघड्यात पडायचं नाही. तुम्हाला शिवभक्ती करायला आवडतं ना? आपला वर्षातील सण म्हणजे महाशिवरात्री. आता प्रत्येक शिवरात्रीला म्हणजे महिन्याला शिवरात्र असतेच आणि आपण पूजा करतो प्रत्येक शिवरात्रीला, महिन्याच्या सुद्धा खूप मंडळी करतात. परंतु ही महाशिवरात्री तर ही आपला शिव उपासक मंडळींचा सर्वात मोठा सण म्हणायला काहीच अडचण नाही. तर प्रथम तुम्हाला सकाळी महाशिवरात्री दिवशी तुम्हाला शक्य तेवढं लवकर उठून सूर्योदयापूर्वी शिवपूजा करून घ्यावी. एक, त्यानंतर तुम्ही उपवास तर आपण प्रत्येक जण धरतोच, उपवास करायचाच आणि आपले काही कामाचे नियोजन वगैरे काही लावून, आपले काही घरगुती काम असेल काय असेल ते व्यवस्थित लावून नियोजनबद्ध कार्यक्रम करावेत. आणि दिवसभर जरी तुम्हाला नाही जमलं, जर वेळ असेल तर खूप आहे चांगलं, म्हणजे तुम्हाला शिवनाम वगैरे शिवलीला ग्रंथाचं वाचन पारायण वगैरे करता येतं. नसेल वेळ तर मग रात्री वेळ काढायचा. सूर्यास्त झाल्यानंतर स्नान एकदा करून शिवपूजा करावी. जर तुम्हाला शक्य असेल तर म्हणजे तुमच्याकडे जर बेलाचं झाड, बेलाचा वृक्ष जर तुमच्या जवळपास कुठे असेल तर खूप चांगलं, कुणाच्या दारात बी असू शकतं, कुणी लावतं पण, तिथं शिवलिंग स्थापन करावं. मातीचं करता येतं अथवा आपल्या घरातील धातूचं शिवलिंग स्थापन करावी, पूजा करावी. आणि जर तुमच्याकडे शिवलीला अमृत हा ग्रंथ जर असेल तर त्याचं पारायण करा, नसेल तर काही अडचण नाही, तुम्ही शिवनाम जप करू शकता. हं? मस्त आसन टाका, व्यवस्थित मांडी घालून बसा, हे दोन बोट असे ठेवा. अगर तुमच्याकडं रुद्राक्षाची माळ असेल तर खूपच चांगलं, नसेल तरी काही अडचण नाही. हं? आणि पुन्हा शक्यतो जपाला अथवा पारायणाला बसल्यानंतर उठता कामा नये, त्यासाठी तुमची सर्व व्यवस्था करून घ्या. जवळ पाण्याचा तांब्यावरी एक वाटी पाणी भरून वरी झाकून ठेवा ते. हं? तुम्हाला जेव्हा वेळोवेळी तहान लागेल तेव्हा ते पाणी पित राहा. हं? घसा कोरड पडतो एखाद्या वेळेस. आणि एकतर तुम्ही ग्रंथाचं पारायण करा अथवा ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः, हं? हे दोन असे बोट धरून आपल्या मांडीवर असे बसून आसन लावून बसा आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप किती करायचा ह्याला काही नाही, तुम्हाला जास्तीत जास्त किती वेळ बसता येतं, बैठक किती वेळ करता येते याच्यावर अवलंबून आहे. हं? या गोष्टीवर तुम्हाला जर पाच सहा तास तुम्हाला बसता येत असेल तर तुम्ही बसू शकता, जास्त वेळ बसता येत असेल जास्त वेळ बसा आणि जप ठेव ठेवा चालू. हं? म्हणजे आपली शिवरात्र म्हणजे शिवमय रात्र करायची आपल्याला शिवरात्रीला. हं? तर ही सोपी पद्धत वापरायची, जास्त किचकट गोष्टी करायची आवश्यकता नाही, सहजरित्या करता येण्याजोग्या गोष्टी करा. हं? अशा पद्धतीनं आपला शिवरात्री महोत्सव हा साजरा करायचा असतो. हं? तुम्हाला तर माहित आहे शिवरात्री दिवशी आपले सर्व पाप जर आपण काही आपल्या हातून, आता माणूस म्हटल्यानंतर काही होतं, चुका होतात, सर्व पापाचा नाश होतो. शिवरात्री दिवशी जप केल्यानं आपल्या मनोकामना पूर्ण होतात.
बऱ्याच गोष्टी आपल्याला आपल्या स्थिरता येते, जीवनामध्ये एक आनंद भेटतो. त्यासाठी आता येणाऱ्या म्हणजे आठ तारखेला महाशिवरात्री आहे, त्या शिवरात्री दिवशी तुम्ही हे गोष्टी करा मी सांगितलेल्या. आणि तुम्हाला अजून सांगतो की आपल्याकडे जी आता ओंकारेश्वरला बरेच जण अभिषेक वगैरे करतात, जरी तुमची कुणाची इच्छा असेल, शिवाभिषेक अथवा रुद्राभिषेक काही करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नाव नोंदवू शकता, कारण महाशिवरात्रीला आपण तो कार्यक्रम आपल्या शिवाभिषेकाचा रुद्राभिषेकाचा कार्यक्रम करत असतो. तुम्हाला जरी इच्छा असेल तर तुम्ही समजा काय तुमची इच्छित दक्षिणा वगैरे पाठवून नाव नोंदणी करून ठेवा, म्हणजे आपल्याला सिरियल प्रमाणे ते कार्यक्रम आयोजन करता येतं. तर असो, याबरोबरच शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी <laughs> याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.